परमार्थाची. परमार्थ म्हणजे नेमकं काय? माळ घालणं, गंध लावणं, देवपूजा करणं, चार चार तास देवापुढे बसणं. मी आज एक हजार जप केला, मी आज दोन हजार जप केला, गाथा ज्ञानेश्वरी वाचणं, कथा कीर्तन ऐकणं, आळंदी पंढरपूरला जाणं म्हणजे परमार्थ आहे का? काय म्हणणं आहे तुमचं? म्हणजे परमार्थ आहे का? तुम्ही ज्या दिवशी माळ घातली त्या दिवशी तुम्हाला हे करणंच लागतंय. ज्या दिवशी तुम्ही या क्षेत्रामध्ये आला, नामधारी झाला, तुम्हाला हे करणंच लागतंय. माळ घातल्यानंतर तुम्ही हे करता म्हणजे फार परमार्थ करता किंवा देवावर उपकार करता असं नाही. वारकरी व्हावे त्याने पथ्य सांभाळावे, सांभाळावेच, त्याला पर्याय नाही. पण तेवढंच करणं म्हणजे परमार्थ आहे का? वीस एकवीस दिवस उड्या मारतो, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, आणि पंढरपूरचा काला घेतल्याशिवाय घरी येत नाही. एकवीस दिवस तिकडे थांबतो आणि तिकडून आल्यानंतर व्याजाने दिलेल्या पैशाची वसुली करतो. म्हणजे तो परमार्थ होईल काय? एक सांगू, साधना करून, नामस्मरण करून मोक्ष प्राप्त करून घेणं ही प्रक्रिया फार क्लेशकारकच आहे, कठीणच आहे, एवढी सोपी गोष्ट नाही. पण भगवत प्राप्तीचं एक सोपं साधन जगद्गुरु तुकोबारायांनी आम्हाला सांगितलं आणि ते म्हणतात हे बाकीच्या कुठाने करूच नका, मी सांगतोय तेवढं करा, तोच ईश्वर प्राप्तीचा, भगवत प्राप्तीचा सोपा उपाय आहे. कोणाही जीवाचा कोणाही जीवाचा माझ्याकडून द्वेष मत्सर घडू नये हे भगवंताच्या पूजनाचं मर्म आहे, वर्म आहे, हे तुकोबाराय सांगतात. आणि पंढरपूरच्या आळंदीची वारी करणारा भावाचं बहिणीशी पटत नसेल, बहिणीचं भावाशी पटत नसेल, भावाचं भावाशी पटत नसेल, तर तो परमार्थ तरी देवाला आवडेल का? देव मान्य करील? बरा बापाच्या कमरात लात घालून वारीला आला, बरं झालं तो आता काला घेऊन गेला, भावाचा बांधच कोरणार आहे. आवडेल तो परमार्थ? देवाला आवडेल? मग आम्ही परमार्थिकाने या गोष्टीचा कधी विचार केला का? मला हे विचारायचे, आपण सगळे परमार्थिकच आहोत. परमार्थिक लोक जेवढी एकमेकाला नावं ठेवतात तेवढी राजकारणी ठेवत नाही. विठ्ठल मग हा परमार्थ देवाला आवडेल काय? हा बुवा असा, तो टाळकरी तसा, तिकडे थाप चुकली, तिकडे चाल चुकली, हे बेसुरच झालं आणि ते अपसिद्धांतातलंच प्रमाण आलं. आणि तो काय बुवा कीर्तन करतो का? काही सांगितलं का अध्यात्मातलं? हेच आहे का नाही आपल्याकडे? कोणत्याही बुवाला दुसऱ्या बुवाबद्दल विचारा, चांगलं बोलणारच नाही. या संप्रदायातल्या व्यक्तीला त्या संप्रदायाबद्दल विचारा. आणि काहींना तर सवयच आहे, कीर्तनात उभं राहिलं का सुरुवात, अरे तू बघ ना तू किती पाण्यात आहेस, उभं राहिलं का सुरुवात नाही. बोलावं माणसानं, आपली योग्यता पाहून बोलावं, आपली लायकी पाहून बोलावं. माझ्या भाषेत आम्ही इतरांना परमार्थ शिकवणारी माणसं, पण आम्ही परमार्थाच्या मार्गावर आहोत. आता साधं उदाहरण सांगतो, कोणाही जीवाचा न गोडू मत्सर, हे वर्म सर्वेश्वर पूजनाचे परमार्थ महागण जोडी देवाचे चरण. हा भगवत प्राप्तीचा उपाय परमार्थ, हा परमार्थाचे एक अंग सांगितलंय. ते दिंड्या मागे दिंड्या चालू आहेत, रशाला लोक निघाले. एक माऊली दिंडीतली पहिल्यांदाच वारीला गेलेली चुकली आणि ती पलीकडच्या बाजूला उभी आहे. दिंड्या रस्त्यानं चालल्या सोहळा आणि पलीकडच्या बाजूला तिनं पाहिलं आणि दिंडीतली लोक दिसली तिला. आहो आहो पण ते आवाजच आहे ना तिला, तर त्या लोकांना आवाजच आहे ना. मग ती घुसायला लागली मधून, जाऊ दे मग आमच्या दिंडीतली लोक परत सापडायची नाही दिंडी मला, जाऊ दे जाऊ द्या का वारकरी. मग हा कोणता परमार्थ आहे? हा परमार्थ कोणता आहे नेमका? एखाद्या चुकलेल्या माऊलीला आम्ही मध्ये घुसू देत नाही. अरे चुकली तर तिला दिंडी सापडायची नाही, नौखी असेल नवीन असेल, पताका उलट्या होतात लगेच, सांगा बाजूला सारखा, मध्ये घुसू नका. आणि रस्त्यात जाताना काय म्हणतो, माऊली माऊली, कोणाला म्हणतो कोणाच माहिती. मग ही आमची जर अवस्था असेल तर हा परमार्थ देवाला आवडेल का? नाही. ऐका, परमार्थ फक्त गळ्यात माळ घालून पंढरपूरला जाणं एवढ्यापुरता मर्यादित संतांनी ठेवला नाही. आणि एक भाषा सांगू का, खालच्या एवढी हलकट व्याख्या नाही केली ते परमार्थाची. विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, हे विश्वाची माझे घर, आयसी मती दयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची दहारा. ही परमार्थाची व्याख्या आहे. वसुधैव कुटुंबकम, माझं घर, माझं गाव, माझा तालुका, माझा जिल्हा नाही तरी पृथ्वी म्हणजे माझं कुटुंब आहे. हे श्रुती वचन आहे आमच्या धर्मातलं, आमच्या शास्त्रातलं. हे पृथ्वी म्हणजे माझं कुटुंब आहे. आणि इथला नुसता माणूसच नाही तर प्रत्येक जीव जंतू माझ्या जवळच आहे. अगदी वृक्षासहित, वृक्षामध्ये आम्हा सोयरी वनचरे, ही आमची संस्कृती आहे. मुंगी आणि राव आम्हा सारखाचे जीव, हे संतांचं वचन आणि हा परमार्थ आहे. ही जाणीव, ही भावना अंतःकरणात निर्माण होणं. मग सख्या भावाचं सख्या भावाशी पटत नसेल तर त्याचा परमार्थ काय येशीला टांगायचा का? इथं वर्म सर्वेश्वर पूजनाचे मुंग्यानी राव वृक्षवल्ली आम्हा इथपर्यंत सांगितलं आणि गळ्यात माळ घालून पंढरपूरची वारी करतो पण भावाशीच पटत नाही. हा परमार्थ आहे का? मग ह्या परमार्थाची सुरुवात आपल्यापासून आहे, आपल्यापासून आहे, स्वतःपासून आहे, आपल्या घरापासून आहे. नका जाऊ पंढरपूरला, काही गरज नाही. आणि तो तुमच्यासाठी उभाच नाही तिथे, तो उभाच नाही. मधल्या काळात बरेच लोक म्हटले कोरोनाच्या काळात देवाने आपले दरवाजे बंद करून घेतले. आता देवाने बंद केले का लोकांनी बंद केले? म्हणजे देवाने लोकांनी बंद केले ना. देवा तू आज थांब, तुलाही लागत होईल, बाहेर येऊ नको. देवाने हाताने दरवाजे बंद करून घेतले का? बरं एक जाऊ द्या, कुठं गेला देव? एवढ्या पोस्ट अशा विचित्र, मी कोणालाच रिप्लाय नाही दिला. म्हणजे फुकट भांडणं होतील ग्रुपवर, कशाला बोलावं. पण मला सांगा, खरंच आपल्या संकट काळात देवानं हाका मारल्यानंतर आमच्यासाठी धावून यावं एवढी लायकी का हो आपली? हाय लायकी आपली? अरे कधी सप्त्याच्या कीर्तनात जात नाहीस, कधी मंदिरात दिसत नाहीस, आणि तुझ्यावर संकट आलं मात्र देवाने तुझ्यासाठी धावत आलं पाहिजे का? तुझ्याकडे सालाना ठेवला काय त्याला? नाही. आपली योग्यता, आपली लायकी पाहिली पाहिजे. तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे काय देवाशी रुसावे आणि स्वतःची घुसावे काय केले. आपल्या जन्मातलं कोण्यातरी जन्मातलं ते कर्म आहे. एखाद्या व्यक्तीचा संयोग होणं, ते असेपर्यंत त्यांच्या त्यांची प्रेमाची पाखर आपल्यावरती राहणं, अकाली त्यांचं आपल्यातून जाणं, हे प्रारब्धाने सगळ्या घटना लिहून ठेवलेल्या आहेत. दैवजात दुःखे भरता दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. याच्यात कुणाचा दोष आहे? तुकोबाराय म्हणतात माझ्यावर संकट आलं, याच्यात देवाचा दोष नाही ना कुणाचा, हा माझा दोष आहे की कदाचित मागच्या जन्मात माझ्या हातून काही वाईट घडलं असेल. तुका म्हणे आलो शोषित संकटे, पण का मी माझे ओखटे आहे देवा. माझं काहीतरी वाईट आहे आणि म्हणून माझ्यावर ही वेळ आली, असं तुकोबाराय स्वतः म्हणतात. त्याच्यात दोष कुणाचा नाही. मी याच्याकरता सांगत गेलो, सगळं जग स्वार्थी आहे. स्वार्थासाठी लोक जवळ येतात, स्वार्थ संपला निघून जातात. कुणाचं कुणाला काही घेणं राहिलं नाही. तो रक्ताच्या नात्यापर्यंत आला, भावा भावाच्या प्रेमात आला, भावा बहिणीच्या प्रेमात आला. स्वार्थ जुन्या काळातही होता, आजही आहे, पण स्वार्थानं परिसीमा ओलांडली आणि आमर्याद स्वार्थाची पट्टी डोळ्यावर एवढी गच्च बांधली गेली की आम्हाला काही दुसरं दिसतच नाही बुवा.
एक भाऊ नोकरीला, एक शेती करतोय. नोकरीवाल्याची परिस्थिती चांगली आहे. आता शेतकऱ्याचं काय असेल तुम्हाला वेगळं सांगायची गरज, परिस्थिती नाजूकच. आई वडील गेले, दोघांनी ठरवलं वेगळं निघू. गावातले पंचमंडळी जमले, जमल्यानंतर सांगितलं त्यानं, मी नोकरी करतो, माझी परिस्थिती चांगली आहे, पण माझ्या भावानं माझ्यासाठी आतापर्यंत कष्टच केले ना, चला माझ्या वाट्याची दोन एकर मी माझ्या भावाला जास्त देऊन टाकतो, द्यायचे पण. आता आता म्हणतात ईदभर सोडणार नाही. आमच्याकडे तर तसंच चाललंय. अरे कोण काय काय एकर काय ईदभर सोडणार.